Bigg Boss Marathi season 5 चा विनर आहे Suraj Chavan.
Maharashtra चा लाडका Suraj Chavan बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाचा विजेता ठरला आहे. घरातल्या सगळ्याच सदस्यांना गुलीगत धोका देऊन सूरज चव्हाणने बिग बॉसच्या ट्रॉफीवर नाव कोरलंय. गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत सर्वजण सूरज चव्हाणच्या विजयाकडे अप्रूपाने पाहत आहेत. प्रचंड गरिबी पाहिलेला Suraj Chavan बिग बॉस सारखा शो जिंकला. हा सूरजचा प्रवास अनेक तरुणांना प्रेरणा देणारा ठरलाय. बिग बॉसच्या प्लॅटफॉर्मवर सर्वसामान्य माणूस विजेता ठरू शकतो हे सिद्ध झालं. त्याच्या शब्दात सांगायचं तर त्याला आई मरी माता पावली आणि त्याने पावर दाखवली. अख्खा Maharashtra त्याला जिंकवण्यासाठी वोट करत होता आणि शेवटी लोकांचं स्वप्न पूर्ण झालं. Suraj Chavan बिग बॉसचा विजेता ठरला. त्यामुळे फॅन्स मंडळी प्रचंड खुश आहेत. नेमकं त्याला बिग बॉस जिंकल्यानंतर बक्षीस स्वरूपात काय काय मिळालं आहे हे जाणून घेऊयात. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. Suraj Chavan मूळचा पुण्यातील बारामती तालुक्यातील आहे. बारामतीतलं मुडवे हे त्याचं गाव आहे. अत्यंत हालाकीच्या परिस्थितीत सूरजचं बालपण गेलं. सूरज 10 वर्षांचा असताना त्याच्या वडिलांचं निधन झालं. या धक्क्यातून त्याची आई सावरू शकली नाही आणि ती आजारी पडली. या आजारपणातूनच पुढे सूरजच्या आईचंही निधन झालं. आई वडिलांच्या निधनानंतर त्यांच्या मागे सूरज आणि त्याच्या 5 बहिणी होत्या. अशा या भावंडांनी एकमेकांना आधार दिला. आत्या व मोठ्या बहिणीने सूरजचा सांभाळ केला. घरच्या बिकट परिस्थितीमुळं त्याला 8वीपर्यंत शिक्षण घेता आलं. यानंतर हाताला मिळेल ते काम करून सूरज 4 पैसे कमवू लागला. अशा टिकटॉकमुळे सूरजच्या आयुष्याला वेगळं वळण मिळालं. पुढे टिकटॉकवर भारतात बंदी आणल्यानंतर सूरज Instagram कडे वळला. Instagram वरूनही त्यानं चाहत्यांचं मनोरंजन सुरू ठेवलं. Instagram वर त्याचे तब्बल 2 मिलियन फॉलोअर्स आहेत. बुक्कीत टेंगुळ, गुलीगत धोका, झापूक झुपूक अशा शब्दांमुळं तो नेटकऱ्यात चांगलाच प्रसिद्ध झाला. यातूनच त्याला बिग बॉस मराठीची ऑफरही मिळाली. सुरुवातीला सूरज बिग बॉसच्या घरात यायला तयार नव्हता असं अनेकदा बिग बॉसच्या टीमकडून सांगण्यात आलं आहे. पण शेवटी बिग बॉसच्या टीमने त्याला घरात येण्यासाठी तयार केलं. बिग बॉसच्या घरात पहिल्या आठवड्यापासूनच सूरजचं वागणं, बोलणं या सगळ्याचीच जोरदार चर्चा होती. जर त्याला गेम समजत नव्हता पण समजावून सांगितल्यावर तो जीव ओतून जोमाने खेळायचा आणि टास्क जिंकून दाखवायचा. बिग बॉसमधील एंट्रीनंतर सूरज आता संपूर्ण Maharashtra चा लाडका झाला आहे. मोठ्या मोठ्यांचंही मन त्याच्या साध्या राहणीमानावर भाळलं. सूरजचा खेळ, प्रामाणिकपणा, वैयक्तिक आयुष्यातील संघर्ष यामुळे तो चाहत्यांचा जास्त प्रिय होत गेला. त्याला चाहत्यांचा प्रचंड पाठिंबा शेवटपर्यंत मिळत गेला. हा प्रवास त्याच्यासाठी सोपा नव्हता. अनेक प्रसिद्ध आणि नावाजलेल्या कलाकारांशी त्याची स्पर्धा होती. त्यातच त्याला खेळ समजत नाही अशी टीकाही त्याच्यावर सातत्याने होत राहिली. पण अखेर त्याच्या चाहत्यांच्या पाठिंब्यामुळं सूरजने बिग बॉसच्या ट्रॉफीवर नाव कोरलं आणि Suraj Chavan हे नाव घराघरात पोहोचलं. सूरजला बिग बॉस मराठीचा विजेता झाल्यानंतर ट्रॉफीसह 14 लाख रुपयांचा चेक मिळाला आहे. तसेच सूरजला पूना गाडगीळ आणि सन्सतर्फे 10 लाख रुपयांचं बक्षीस देण्यात आलं आहे.
तसेच सूरजला एक गाडी देखील बक्षीस म्हणून मिळाली आहे. यासोबतच सूरजचं आता नशीबच उजाडलं आहे. सूरजला आणखी एक मोलाची भेट मिळाली आहे. दिग्दर्शक केदार शिंदे यांनी सूरज चव्हाणला आपल्या चित्रपटात संधी देणार असल्याची घोषणा केली आहे. त्यामुळं सूरजच्या प्रयत्नांना आता खरं यश मिळणार आहे. सोशल मीडियावर तर शुभेच्छांचा वर्षाव होताना दिसतोय, तर सूरजच्या गावातही हा जल्लोष पाहायला मिळाला. सूरज चव्हाणच्या बारामतीच्या मोडवे गावात त्याच्या मित्रमंडळी आणि चाहत्यांनी मोठ्या प्रमाणात आनंद साजरा केला. गावकऱ्यांनी गुलालाची उधळण करत आणि डीजेच्या तालावर नाचत हा आनंद व्यक्त केला. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी सुद्धा करण्यात आली. आपण जिद्दीने प्रयत्न केला तर संपूर्ण जग आपल्याला ते मिळवण्यासाठी मदत करतं. फक्त आपण डगमगायचं नाही, कोणत्याही परिस्थितीत काम करत राहायचं. आपण यशस्वी व्हावेत यासाठी अनेक हात आपल्या मदतीसाठी पुढे येतात. फक्त त्या हातांना आपण काम करताना दिसायला हवं. Suraj Chavan याची कहाणी त्यापेक्षा वेगळी नाहीच.